लिंबू निघाले कोणाचं ऐकताय कोण आणि कोणाचं झालं किती वेळा त्याच्यावर बोलायचं देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तिथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे अद्याप राहायला का जात नाही आणि मी असं ऐकलंय मुख्यमंत्री असं म्हणतात राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार जा नाही अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जायला त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं हे जे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे लिंबू मिरची माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या जे अंतस्थ अशी चर्चा आहे त्या काम की त्या बाहेरच्या लॉन मध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवरून आलेल्या रेण्याची शृंग फोडली आहे वर्षाभांग्यावर हे रेणे कापले असं तिथे चर्चा आहे असं त्यांचेच लोक सांगतायत असा तिकडला स्टाफ सांगतो हे की आहे की खोट आहे आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेले शिंग आणली काय आणि ती तिकडे पुरली आहेत हे मुख्यमंत्री पद कोणाकडे टिकून आहे दुसऱ्या माणसात आम्ही सद असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांच्या ते सांगतायत आता ही चर्चा आहे मला संजय राऊत द्या माणसाचीच किव येते कुठला विषय कुठे जोडायचा अहो ते एका मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबद्दल आपण बोलत आहे शासकीय निवासस्थान आहे ते समन्वय एवढं चांगलं असताना कुठल्या विषय म्हणजे महाराष्ट्रातले इतर विषय संपलेत का म्हणजे राजकारणी इतके चीप झालेत की त्यांनी ह्या सगळ्या विषयांकडे म्हणजे जादूटोनावर बोलावं आणि तुम्ही ते कवर करावं पत्रकार म्हणून ह्याच्यापेक्षा मोठं केवळीवणा प्रकार नाही हो